आता कुर्ला अपघात प्रकरणी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं जाणार असल्याची माहिती आता मिळते. प्रक्रियेला सुरुवात झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आरोपी संजय मोरेबाबत कोर्टात आज सुनावणी होणार आहे. कुर्ला दुर्घटनेमधला आरोपी संजय मोरेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज हजर केलं जाणार आहे अशी माहिती समोर येते आणि त्या संदर्भातल्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. काल रात्री कुर्ल्यामध्ये अपघात झाला होता भीषण असा आणि त्यामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला तर 49 जण जखमी झाले होते. दरम्यान यातल्या आरोपीला आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं जाणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान प्रक्रियेला सुरुवात झाल्याची आता सूत्रांची माहिती आहे. आरोपी संजय मोरेबाबत कोर्टात सुनावणी होतीये. कुर्ला दुर्घटनेमधला आरोपी संजय मोरेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते आणि त्या संदर्भातल्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याची माहिती आहे. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. अमोल, खरं तर सुनावणीसाठी आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर केलं जाणार आहे, प्रक्रियेला सुद्धा सुरुवात झाल्याची माहिती आहे, काय अधिकचे अपडेट्स?
काल जी घटना घडली त्यानंतर कुर्ल्यामध्ये वातावरण आहे जे तणावपूर्ण आहे. ज्या ज्या ठिकाणी जे जखमी आहेत त्या त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. खरं तर आज कुर्ला न्यायालयामध्ये आरोपीला हजर केलं जाणार होते अशी माहिती समोर आली होती, परंतु आता सध्या अशी माहिती समोर येते की संजय मोरे आहेत जे आरोपी आहेत त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे आहे ते कोर्टात हजर केलं जाणार आहे. कारण की जर न्यायालय परिसरात जर त्यांना आणण्यात आलं तर या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी हे संपूर्ण जे परिणाम आहे ते टाळण्यासाठी पोलिसांकडून आता या ठिकाणी एक ऍप्लिकेशन कोर्टाला दिलं जाणार आहे की ही जी सुनावणी आहे ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केली जावी आणि त्या संदर्भातली जी प्रक्रिया आहे ती आता सुरू झाल्याचं पोलीस सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते.
प्रक्रिया तर सुरू झालेली आहे, त्यामुळे आता सुनावणीला कधी सुरुवात होईल काय माहिती?
नक्कीच 3च्या दरम्यान ही जी सुनावणी आहे ती होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे तो व्यक्त केला जातोय. कारण की जर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जर ही सुनावणी करायची असेल तर त्यासाठी ज्या तांत्रिक बाबी आहेत त्या त्यांची पूर्तता करणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे सध्या जोपर्यंत पोलीस आहेत ते या ठिकाणी कोर्टामध्ये या संदर्भातील अर्ज आहे तो दाखल करत नाही तोपर्यंत पुढचा निर्णय आहे तो कोर्टाकडून घेतला जाऊ शकणार नाही. अद्यापही जे पोलिसांकडून या संदर्भातील जे लेटर आहे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या संदर्भातील ते अद्यापही सादर करण्यात आले नाहीये, परंतु काही वेळातच ते जो अर्ज आहे तो कोर्टामध्ये सादर केला जाईल आणि पुढील जो निर्णय आहे तो घेतला जाईल अशी माहिती आहे ती समोर आलेली आहे.
नक्की नक्कीच अमोल, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी होणार आहे. सुनावणीत आता नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.